एक आगळा वेगळा उपक्रम ninety five my F एमने ठेवला. एक मिनिट झेंडा आपला फडकवत ठेवायचा आणि तो खाली न टेकवता दुसऱ्याच्या हातामध्ये द्यायचा. या अशा वेगळ्या पद्धतीचा एक उपक्रम ह्यांनी सुरू केला आणि स्वातंत्र्य दिन एक वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याची जी त्यांची संकल्पना आहे या एफ एमच्या टीमची, त्याचं खरंच कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. कारण लोक आता आपण अनेक ठिकाणी बघतो स्वातंत्र्य दिन साजरा होतोय, प्रत्येक जण म्हणतोय अठराशे एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळालं हा शब्द आता मला असं वाटतं की वापरणं बंद करावं. स्वातंत्र्य मिळवलं हा शब्द आपल्याला घालणं गरजेचं आहे, कारण स्वातंत्र्य भीक म्हणून किंवा दान म्हणून आपल्याला मिळालेलं नाहीये. स्वातंत्र्य जे मिळालेलं आहे ते आपल्या स्वातंत्र्यवीरांनी रक्त सांडलेलं आहे या भारत मातेवर आणि मग आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आहे. त्यामुळे भिकेमध्ये आपल्याला मिळालेलं नाही, तर आपल्या ताकदीवर आपण रक्त सांडून ते मिळवलेलं आहे. आणि अशा स्वातंत्र्य दिनाचा गौरव आज इतक्या मोठ्या पद्धतीने माय एफ एम करतंय, त्याबद्दल त्यांच्या सगळ्या टीमचे आणि विशेष करून आमचे हिरो हा अमृतजींचे आणि श्रद्धाचे मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आभार नाही मानत, कारण हे त्यांचं कर्तव्यच आहे त्यांनी ते करणं. त्यामुळे त्यांचं अभिनंदन आहे की त्यांना ही आगळी वेगळी कल्पना सुचली आणि त्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी ते राबवतात. अनेक या ठिकाणी आपण बघतोय की लोक प्रतिसाद चांगला देत आहेत. त्यामुळे अशा पद्धतीच्या उपक्रमाला माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.